कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथील वाळवा ग्राममहोत्सवास येणाऱ्या पै पाहुणे व मित्रमंडळींचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक डॉक्टर विजय बिरादार पाटील, भगवान गुरव, संस्थापक, अनंत शांती सेवा संस्था. दातांच्या सर्व शस्त्रक्रिया व उपचार एकाच ठिकाणी. हायटेक दातांचा दवाखाना, कसबा वाळवे ग्रामपंचायतीसमोर, कसबा वाळवे, तालुका राधानगरी. केनवडे कागलफाटा महाई सेवा केंद्रासमोर, केनवडे, तालुका कागल. मराठी चित्रपट आता थांबायचं नाही एक मेला प्रेक्षकांच्या भेटीला येणार. अभिनेते भरत जाधव यांची पुणे येथील पत्रकार परिषदेत माहिती. झी स्टुडिओज नेहमीच प्रेक्षकांना मनोरंजक, दर्जेदार आशय असलेले चित्रपट देत आले आहेत. Zee studio, chalk and cheese films आणि फिल्म जॅझ मिळून आपल्यासाठी असाच एक सकारात्मक दृष्टिकोन देणारा चित्रपट आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत. सहकुटुंब हसत खेळत प्रत्येकाला अंतर्मुख करायला लावणारा आता थांबायचं नाही हा चित्रपट येत्या Maharashtra दिनी म्हणजेच एक मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, अशी माहिती अभिनेते भरत जाधव यांनी पुणे येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. परीक्षा म्हटलं की पोटात गोळा येतो, पण या चित्रपटातील परीक्षेचे किस्से तुम्हाला कधी हसवतील तर कधी रडवतील आणि जाताना नक्कीच काहीतरी देऊन जातील. या चित्रपटातील भोलानाथचे लहान मुलांचे मोठ्यांसाठी असलेले गाणे या चित्रपटाबद्दलची उत्सुकता अधिकच वाढवणारी आहे. यावर्षी लहानांच्या सुट्टीत मोठ्यांची शाळा आपल्याला या चित्रपटाच्या निमित्ताने पाहायला मिळणार हे नक्की. आपल्या दैनंदिन जीवनाच्या अडचणीतून वाट काढत आपल्या स्वप्नपूर्तीसाठी, यशासाठी झेप घेताना तुमच्या आमच्यासारख्या एका सामान्य माणसाला कोणत्या गोष्टींना सामोरे जावे लागते आणि हा प्रवास यशस्वी होतो का हे पाहण्यासाठी आपल्याला येत्या एक मे रोजी रुपेरी पडद्यावरील भेट रुपेरी पडद्याला भेट द्यावी लागेल, कारण प्रत्येक मराठी कुटुंबाने बघायला हवा असा हा चित्रपट आहे. या चित्रपटातील आता थांबायचं नाही हे गाणं प्रदर्शित झालं असून जीवनाच्या नवीन प्रवासाचा, उंच भरारी घेण्याचा, नवे स्वप्न पाहण्याचा आणि ते पूर्ण करण्यासाठी घेतलेल्या ध्यासाचा आनंद व्यक्त करणारं हे गाणं आहे. या गाण्याला अजय गोगावले आणि आनंदी जोशी हिने आपल्या सुरांनी साज चढवला आहे. तर संगीतकार गुलराज सिंग यांनी सर्व गाणी संगीतबद्ध केली असून मनोज यादव गीतकार आहेत. या चित्रपटात उत्तम कलाकारांची फौज पाहायला मिळणार असून आता थांबायचं नाही या चित्रपटाच्या निमित्ताने सुप्रसिद्ध अभिनेते भरत जाधव चार वर्षानंतर पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर झळकणार आहेत. या चित्रपटात भरत जाधव यांच्यासह आशुतोष गोवारीकर, सिद्धार्थ जाधव, प्राजक्ता हनमघर, किरण खोजे, प्रवीणकुमार डाळिंबकर, ओम भूतकर, पर्ण पेठे, श्रीकांत यादव आणि रोहिणी हट्टंगडी यांच्यासही यांच्याही महत्त्व पूर्ण भूमिका आहेत. आता थांबायचं नाहीच्या निमित्ताने शिवराज वायचळ यांनी चित्रपट दिग्दर्शनात पदार्पण केले आहे. दिग्दर्शक शिवराज वायचळ म्हणाले की, आता थांबायचं नाही हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित असून आयुष्यातील संघर्ष व पुढील वाटचालीसाठी एक प्रेरणादायी संदेश या चित्रपटातून प्रेक्षकांना मिळेल. वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट देणाऱ्या झी स्टुडिओसोबत काम करण्याचा अनुभव अतिशय समृद्ध करणारा आहे. हा माझा पहिलाच चित्रपट, त्यातही अशी टीम लाभल्याने नक्कीच याचे फळ चांगले असेल अशी आशा आहे. झी स्टुडिओज प्रस्तुत चॉक अँड चीज फिल्म्स आणि फिल्म जॅझ निर्मित आता थांबायचं नाही या चित्रपटाचे लेखन ओमकार गोखले, अरविंद जगताप आणि शिवराज वायचळ यांनी केले आहे. गुलराज सिंग यांचे धमाकेदार संगीत आणि मनोज यादव यांचे साजेसे गीतलेखन या चित्रपटाला लाभले आहे. चित्रपटाची निर्मिती उमेश कुमार बन्सल, भवेश जानवेलकर, निधी हिरानंदानी व धरम वालिया यांनी केली आहे, तर तुषार हिरानंदानी क्रिएटिव्ह प्रोड्युसर आहेत. येत्या Maharashtra दिनी म्हणजेच एक मे रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
एक मी मुद्दाम शिवराजबद्दल बोलेन की खूप छान गोष्ट त्यांनी सिलेक्ट केली. त्याचा पहिला चित्रपट असेल दिग्दर्शनाला म्हटलं तर त्यांनी कमर्शियल विचार केला असता मोठा, पण एक छान खऱ्याखुऱ्या गोष्टीवर लक्ष घालून ती गोष्ट आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला आहे. आणि आम्ही सगळे कलाकारांनी म्हणजे अगदी कधी काय होतं, तुमच्याकडे गोष्ट छान असेल ना तर ती प्रेझेंट करायला नक्कीच आवडते. पण शिवराजचं कौतुक आहे, त्यांनी प्रत्येकाला ती गोष्ट व्यवस्थित समजून सांगितल्यानंतर प्रत्येकजण त्या अनुषंगाने ह्या इन्व्हॉल्व आहे आणि पहिल्या टीजरपासूनच लोकांनी कॅच केलं आहे त्याला. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिक मांडलेला हा प्रयत्न आहे आणि तो सक्सेस होईल अशी अपेक्षा आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.